Shivbaraje news चॅनलच्या परखड तटस्थ आणि निर्भीड बातम्यांची महाराष्ट्र विधानसभेत चर्चा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने प्रेरित होऊन शिवबाराजे न्यूज रयतेसाठी हा ब्रीदवाक्य घेऊन शिवबाराजे न्यूज चॅनलची सुरुवात शिवबा बहुउद्देशीय समाजसेवी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ता निरंजन बोद्धुल यांनी सुरू केली. आजतागायत जनतेचे अनेक प्रश्न शासन दरबारी तसेच लोकप्रतिनिधीपर्यंत प्रश्न समस्या पोहोचवण्याचे काम शिवबाराजे न्यूज चॅनलच्या माध्यमातून संपादक निरंजन बोद्दुल यांनी अत्यंत परखड तटस्थ निर्भीडपणे मांडले. यामध्ये प्रामुख्याने सोलापूर जिल्ह्यातील पूर्व विभाग इंडस्ट्रीज एरियामध्ये सुविधांचा बोजवारा उडाला होता. गेल्या अनेक वर्षापासून अत्यंत बिकट अवस्था झालेली होती. या इंडस्ट्रीज भागात मृतप्राय रस्ते, नादुरुस्त ड्रेनेजची लाईन, वारंवार विजेचे खंडित पुरवठा याबाबत यंत्रमाग धारक संघाकडून अनेक वेळा निवेदने, शासकीय व प्रशासकीय पत्रव्यवहार करूनही समस्यांची दखल घेतली गेली नाही. परंतु शिवबाराजे न्यूज चॅनल येथील समस्यांवर प्रकाश टाकले. यामध्ये पूर्व विभाग इंडस्ट्रीज एरिया नव्हे खड्डेच्या एरिया या शीर्षकाखाली चार भागांमध्ये येथील संपूर्ण परिस्थिती दाखवण्यात आली. तसेच स्थानिक कारखानदार मालक, कामगार, ट्रॉली चालक यांची मुलाखत अत्यंत परखड निर्भीडपणे मांडण्यात आली. याची दखल घेत शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांनी ही घेतली. आमदार देवेंद्र कोठे यांनी पुढाकार घेऊन पूर्व विभाग इंडस्ट्रीज एरियामधील शिष्टमंडळ यामध्ये माननीय पेंटप्पा गड्डम, राजू राठी, मल्लिकार्जुन कमटम, नागेश सरगम, सिद्धेश्वर कमटम आदींना घेऊन महाराष्ट्राच्या विधानसभेत उद्योगमंत्री उदय सामंत यांच्यासोबत मंत्रालय येथे बैठक करण्यात आली. या बैठकीमध्ये सोलापुरातील अनेक माध्यमाची कात्रणं व व्हिडिओ दाखवण्यात आले. यामध्ये प्रामुख्याने शिवबाराजे न्यूज चॅनलने दाखवण्यात आलेली दुरवस्था अत्यंत परखड व निर्भीडपणे मांडलेली बातम्यांचा प्रभाव यामध्ये पडला. या प्रसंगी ताबडतोब उद्योगमंत्री माननीय उदय सामंत यांनी पूर्व विभाग इंडस्ट्रीज एरियासाठी विकास कामांसाठी विशेष बाब म्हणून प्रस्ताव पाठवण्याच्या सूचना उद्योग विभागाचे सचिव डॉक्टर पी अन्बलगन यांनी अधिकाऱ्यांना दिले. या प्रसंगी सोलापूरचे जिल्हाधिकारी माननीय कुमार आशीर्वाद या बैठकीस दूरदृश्य प्रणालीद्वारे हजर होते. याबाबत शिवबाराजे न्यूज चॅनलचे सर्वत्र कौतुक होत आहे. आपल्या भागातील स्थानिक प्रश्न व समस्या असतील आणि सोलापूरच्या विकासाबाबत कोणतीही गोष्ट असेल तर शिवबाराजे न्यूज चॅनलचे संपादक निरंजन बोद्दुल यांच्याशी संपर्क साधा. मोबाईल नंबर पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी एकोणपन्नास शून्य दोन चौऱ्याहत्तर.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two.